बुद्धाय मित्र मागील भागामध्ये आपण भगवान त्यांचा धम्म यामधील मनन ब्राह्मणांना त्याचप्रमाणे आजच्या भागामध्ये भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड दीक्षेची मोहीम यामधील भाग पाचवा दीक्षेच्या मोहिमेस पुन्हा सुरुवात यामधील उत्तरावतीच्या ब्राह्मणांना धम्म दीक्षा याचे ब्राह्मणांना एकदा भगवान बुद्ध जतवनात राहत असताना मनुष्य व देव यांच्या कल्याणार्थ आपल्या धम्माची शिकवण देत होते त्यावेळी पूर्वेच्या बाजूला उत्तरावती नावाच्या प्रदेशात पाचसे ब्राह्मण राहत होते अंगाला चिखल वगैरे पासून ऋषी होण्याच्या आकांक्षेने गंगेच्या वाळवंटात त्यांना तहान लागली एक झाड दृष्टीस पडतात जवळपास मनुष्यवस्ती असावी या आशेने ते घाईघाईने तिकडे गेले परंतु जेव्हा ते तेथे ते पोहोचले तेव्हा त्यांना मनुष्यवस्तीचे एकही एक चिन्ह आढळलेले नाही अशा परिस्थितीत ते मोठमोठ्याने आक्रोश करू लागले अकस्मात त्या झाडातून त्यांना तिथे झाडावर राहणाऱ्या संबंधाचा आवाज ऐकू आला त्याच्या आक्रोशाचे कारण त्याने विचारले आणि ते कारण ऐकल्यावर त्याने त्यांना येथेच खाण्यापिण्यास दिले पुढे जाण्यास निघण्यासाठी तयारी केल्यावर ब्राह्मणांनी त्या संबंधास अशा स्वरूपाचा जन्म त्याला कसा प्राप्त झाला याचा पूर्व इतिहास विचारला त्यावर त्या वृक्ष संबंधाने सांगितले की ज्यावेळी अनाथपिंड सुदृताने भगवान बुद्धाला जेतवण अर्पण केले त्यावेळी तेथे जमलेल्या भिक्खूंचा सभेत तो गेला असताना तो त्या धम्मावरील प्रवचन रात्रभर एकत्र बसला आणि परत जाताना त्याचा पाण्याचा पेला भरून त्याने तो त्या भिक्षूंना दान दिला दुसऱ्या दिवशी सकाळी तो घरी परत आल्यावर कसला त्रास झाला म्हणून तुम्ही रात्रभर घराबाहेर राहिला असे त्याच्या पत्नीने त्याला रागाने विचारले त्यावर तो, विचार तो म्हणाला मला कसलाही त्रास झाला नाही परंतु जे भगवान बुद्धाचे प्रवचन ऐकण्यासाठी मी गेलो होतो तेव्हा त्याच्या पत्नीने भगवान बुद्धांना शिवाय सुरुवात केली व ती म्हणाली हा गौतम म्हणजे लोकांची फसवणूक करणारा एक वेळा धर्मोपदेशक आहे तेव्हा तिच्या म्हणण्याला मी विरोध केला नाही उलट त्या म्हणण्यापुढे मी मान चुकविली नाही मी मेल्यावर संबंध झालो परंतु माझ्या भित्रेपणामुळे मला झाडावर डांबून ठेवण्यात आले आणि नंतर त्याने पुढील अर्थात श्लोक म्हटले यज्ञ इत्यादी क्रियाक्रम म्हणजे दुःखाचा उगम होय आणि रात्रदिवस सहन करावे लागणारे चिंतेचे ओझे होण्यासाठी आणि शरीर धर्माचे निर्मूलन करण्यासाठी मनुष्याने ऋषींनी सांगितलेल्या एक धर्माच्या नियमातून आपली सुटका करून घ्यावी हे शब्द ऐकल्यावर ब्राह्मणांनी श्रावस्तीला ज्या ठिकाणी भगवान बुद्ध होते त्या ठिकाणी जाण्याचे ठरविले आपल्या भेटीचा उद्देश त्याने सांगितल्यावर जगदबंद भगवान बुद्ध त्यांना म्हणाले मनुष्य जरी जटा वाढून नग्न राहू लागला किंवा शरीरावर त्याने थोडीशी पाणी किंवा वलकले धारण केली जरी त्याने अंगाला चिखल पासला किंवा तो दगडावर झोपू लागला तरी दुर्विचारातून मुक्त होण्याच्या दृष्टीने त्याचा काय उपयोग जो कलह करी करीत बसत नाही किंवा हत्या करीत नाही आणि अग्नीच्या सहाय्याने नाश करीत नाही ज्याला विजयाची इच्छा नसते तो सगळ्या जगाविषयी सदिच्छा बाळगतो त्याच्या बाबतीत होण्यास कारण मिळत नाही पुण्य लाभावे किंवा परलोकी सुखाच्या फळाची अपेक्षा करतो त्याला मिळणारे सुख हे सतपुरुषाचा आदर करणाऱ्या सुखाच्या एक चतुर्थांशीही बरोबर नसते जो सदाचाराविषयी तत्पर असतो आणि इतरांचा योग्य तो मान राखतो व वयोवृद्धाविषयी नेहमी आदर बाळगतो त्याला सौंदर्य सामर्थ्य आयुष्य आणि शांती या चार सुखाची प्राप्ती होते पतीकडून हे ऐकल्यावर त्याची ती पत्नी शांत झाली मित्र भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग पाचवा दीक्षेच्या मोहिमेस पुन्हा सुरुवात यामधील उत्तरावतीच्या ब्राह्मणांना दीक्षा याचे आपण वाचन श्रवण आणि मनन केले आहे यानंतर भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्म दीक्षेची मोहीम भाग सहावा कनिष्ठ आणि सामान्य जनाची दीक्षा यामधील उगली नाव्यास धम्म दीक्षा याचे वाचन श्रवण आणि मन आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये करणार आहोत म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा जय वी जय बुद्धा